मुलांना ना कितीही समजावून सांगितलं तरी ऐकतच नाहीत. आई म्हणून माझं कर्तव्य नाही का? त्यांना मी समजावून सांगायला नको का? पण त्यांना कळतच नाही की मी त्यांच्या भल्याचं सांगतेय. ही तक्रार तुमचीसुद्धा आहे ना? मुलं ऐकत नाहीत ही जर त तुमची तक्रार असेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. नमस्कार, मी Yogeitaa Gulavanii, तुमची पॅरेंटिंग कोच. खरंच मुलं ठराविक वयात आईवडिलांचं अजिबात ऐकत नाहीत. ही तुमची नाही, जगातल्या सगळ्या पालकांची तक्रार असते. पण मुलं ऐकत नाहीत म्हणजे त्यांना तुमचा डिसरिस्पेक्ट करायचा असतो असं नक्कीच नाही. मुलं ही एका वेगळ्या मानसिकतेत वावरत असतात. मुलांना सुट्टी, शाळा, अभ्यास आणि एकंदर लाईफ म्हणजे फक्त मज्जा वाटत असते. आपण एन्जॉय करावं, कसलाही स्ट्रेस न घेता भरभरून खेळावं, खूप उड्या माराव्यात, खूप मज्जा करावी अशी मुलांची मानसिकता असते. आणि या उलट पालक म्हणजे मुलं मोठं करणं हे एक प्रकारची जबाबदारी किंवा काम समजतात आणि आपण सांगितलेली गोष्ट मुलांनी ताबडतोब अंमलात आणली पाहिजे असाही त्यांचा अट्टहास असतो. तुम्ही जे सांगताय ना ते मुलांना पटतंही, पण तुम्ही जी गडबड करताय किंवा जो तुमचा अट्टहास आहे ना की मुलांनी माझा आत्ताच्या आत्ता ऐकलं पाहिजे, हे मात्र मुलांच्या पदरी पडत नाही. तुम्ही थोडे पेशन्स ठेवा, मुलांना त्यांच्या कलानं घ्या, मुलांना एखादी गोष्ट समजावून सांगा आणि तिथंच तो विषय थांबवा. मुलं ज्यावेळी स्वतः अनुभव घेतील, स्वतः त्यांना अडचणी येतील, त्यावेळेला तुमचा सल्ला, तुमचं वागणं, तुमचे जे प्रेमाचे शब्द आहेत ते त्यांच्या अनकॉन्शियसमध्ये फीड झालेले असतील आणि योग्य वेळी मुलांना ते आठवतील पण. मग मला सांगा, पॅरेंट्सनी आपले पेशन्स ठेवून फक्त आईचं कर्तव्य, वडिलांचं कर्तव्य म्हणून चांगला सल्ला देणं, चांगल्या गोष्टी मुलांना सांगणं हे नक्की करावं. पण मुलांनी त्या ताबडतोब तशाच्या तशा आत्ताच्या आत्ता अंमलात आणाव्यात हा अट्टहास मात्र सोडून द्यावा. एकदा मुलांशी मैत्री करून तर बघा, योग्य वेळ आली की मुलं तुमचं म्हणणं नक्की मनावरही घेतील आणि नक्की ऐकतीलही. त्यासाठी रागराग आणि चिडचिड केलीच पाहिजे का हा प्रश्न एकदा स्वतःला विचारून बघा. पुढच्या भागात या विषयावर आणखीन काही खास टिप्स घेऊन मी तुमच्यासमोर येईल. तोपर्यंत नमस्कार.